घ्यायचा आहे संजय गांधी निराधार योजना 2024 ही काय आहे. त्यामध्ये आपल्याला महिन्याला 900 रुपये असा हप्ता, म्हणजे आपण ज्याला महिना म्हणतो तो चालू होणार आहे. त्यासाठी पात्र बघा, विधवा, अपंग व्यक्ती, अनाथ मुले, आजारी व्यक्ती, घटस्फोटित आणि असे बरेच काही आहे ज्याची माहिती आपण आज घेणार आहोत की जेणेकरून या योजनेचा फायदा सर्वांना मिळेल. नमस्कार मित्रांनो, तर कोणी आपल्या चॅनलला सबस्क्राईब वगैरे केलं नसेल तर त्यांनी सबस्क्राईब करून घ्या. चला आपण आता या योजनेची पूर्णपणे अशी माहिती बघूया. संजय गांधी निराधार अनुदान योजना ही सरकारच्या सामाजिक न्याय आणि विशेष सहाय्य विभागाची योजना आहे. महाराष्ट्राच्या या योजनेत पात्र कुटुंबात फक्त एकच लाभार्थी असल्यास त्याला 600 रुपये प्रति महिना आणि कुटुंबात एकापेक्षा जास्त लाभार्थी असल्यास 900 रुपये महिना हा असे आर्थिक सहाय्य देणार आहेत. BPL कुटुंबाच्या यादीमध्ये असलेले पाहिजे किंवा कुटुंबाचे वार्षिक उत्पन्न 21,000 पेक्षा कमी पाहिजे किंवा समान असावे. केवळ महाराष्ट्र राज्याचे कायमचे रहिवासी असलेले नागरिक या योजनेसाठी अर्ज करण्यास पात्र आहेत. ही योजना 100% शासनाकडून अनुदानित आहे. या योजनेचे आपल्याला फायदे बघून घ्यायचे आहेत मित्रांनो. पात्र कुटुंबातील एक लाभार्थी असल्यास त्याला 600 रुपये आर्थिक महिना दरमहा मिळणार आहे. पात्र कुटुंबात एकापेक्षा जास्त लाभार्थी असल्यास दर महिना 900ची आर्थिक मदत त्यांना मिळणार आहे. त्यामध्ये अर्जदार हा भारताचा नागरिक असावा. अर्जदार हा महाराष्ट्र राज्याचा आदिवासी कायमचा रहिवासी असावा. अर्जदाराचे नाव दारिद्र्य रेषेखालील BPL कुटुंबाच्या यादीमध्ये असलेले पाहिजे किंवा कुटुंबाचे वार्षिक उत्पन्न 21,000पेक्षा कमी किंवा समान असावे. 4. अर्जदार खालीलपैकी एक असावा. त्यामध्ये 65 वर्षाखालील निराधार पुरुष आणि महिला, ब. अनाथ मुले, अपंग व्यक्तीच्या सर्व श्रेणी, ड. क्षयरोग, कर्करोग, एड्स, कुष्ठरोग यांसारख्या आजारामुळे स्वतःला टिकून ठेवलेले असे असमर्थ पुरुष व महिला. त्यामध्ये निराधार विधवा, आत्महत्या केलेले शेतकऱ्यांच्या विधवांसह, घटस्फोट प्रक्रियेत महिला आणि घटस्फोटित परंतु पोटकी नाही अशा महिला, वेश्यावस्थेतून ज्या महिलांचा छळ झाला आहे आणि त्यांना सुटका झाली आहे अशा महिला, ज्यांना आपण देवदासी असं म्हणतो. समोर 35 वर्षापेक्षा जास्त वयाच्या अविवाहित महिला, तुरुंगात शिक्षा भोगत असलेल्या कैद्यांच्या पत्नी या सर्व या योजनेचा लाभ घेऊ शकतात. याचा अर्ज कसा करायचा आहे, पहिले आपण ऑफलाईन पद्धत ही जाणून घेऊया. जिल्हाधिकारी कार्यालयात तहसीलदार संजय गांधी योजना तलाठी कार्यालयाला भेट द्या आणि त्याची हार्ड कॉपी मागवा.
हार्ड कॉपी म्हणजे संबंधित प्राधिकरणाकडून योजनेसाठी अर्जाचा नमुना असंही त्याला म्हटले जाते. पायरी क्रमांक 2, अर्जाच्या फॉर्ममध्ये सर्व अनिवार्य फील्ड भरा. पासपोर्ट आकाराचे छायाचित्र तुम्हाला तेथे लागणार आहे, स्वाक्षरी केलेले, आणि पुढील अनिवार्य कागदपत्रे संकलित करा. पायरी क्रमांक 3, कागदपत्रांसह रीतसर भरलेला आणि स्वाक्षरी केलेला अर्ज अधिकाऱ्याच्या कार्यालयात तहसीलदार संजय गांधी योजना तलाठी कार्यालय येथे सबमिट करावा लागेल. अर्जाचा फॉर्म यशस्वीपणे सबमिट केल्याची पावती आपल्याला त्यांच्याकडून घ्यावी लागेल, तेव्हाच हा फॉर्म तुम्हाला पूर्णपणे भरता येईल. आता जाणून घेऊया ऑनलाईन पद्धत कशी आहे. पायरी क्रमांक 1, अधिकृत पोर्टलवर आपलं सरकार हा इथे आपल्याला भेट द्यायची आहे. उजव्या उपखंडावर हिरव्या नवीन वापरकर्ता येथे नोंदणी करा व क्लिक करा. तुमच्याकडे निर्देशित केलेले जाईल नोंदणी पृष्ठ, ज्याला आपण होम पेज असं म्हणतो. पायरी क्रमांक 2, OTP वापरून तुमचा ईमेल ID आणि मोबाईल नंबर त्यामध्ये स्थापित करायचा आहे आणि नंतर एक अद्वितीय वापरण्याचे नाव आणि पासवर्ड असा तयार करायचा आहे. आपल्याला याची लिंक देखील मिळेल, त्याची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आपल्याला टाकून देईल मित्रांनो. समोर अजून काय माहिती भरायची बघूया. अर्जदार तपशील विभागात खालील अनिवार्य फील्ड भरायची आहे. पूर्ण नाव भरायचं आहे इंग्लिशमध्ये, मराठीमध्ये. वडिलाचे नाव भरायचे आहे इंग्लिश आणि मराठी दोन्ही भाषेमध्ये. जन्मतारीख, वय, लिंग आणि आपला जो व्यवसाय आहे तो भरायचा आहे. त्याचप्रमाणे अर्जदाराचा पत्ता विभागातील खालील ब्लँकमध्ये भरायचा आहे मित्रांनो. त्यामध्ये पत्ता, आपला रस्ता घराचा, मध्ये विभाग, इमारतीचे वर नाव असलेले नाव, लँडमार्क, जिल्हा, तालुका, गाव आणि पिनकोड ही सर्व माहिती त्यामध्ये भरायची आहे. त्याचप्रमाणे मोबाईल क्रमांक आणि वापरकर्त्याचे नाव पडताळणी विभागात खालील अनिवार्य फील्ड भरा. 10 अंकी मोबाईल क्रमांक OTPद्वारे स्थापित करणे हे गरजेचे आहे. पॅन क्रमांक, वापरकर्त्याचं नाव, ईमेल ID हे पण पासवर्ड आणि पासवर्ड कन्फर्म करून घ्यायचा आहे. पासवर्ड हा कुठेतरी लिहून ठेवायचा आहे मित्रांनो, की जेणेकरून तुमच्या हा लक्षात राहील. त्यामध्ये तुम्हाला तुमचा फोटो अपलोड करायचा आहे. विभागात खालील दिलेल्या सूचनांचे पालन करून तुमचा पासपोर्ट आकाराचा फोटो अपलोड करायचा आहे. आता त्यामध्ये बघा, फोटोच्या फाईलचा आकार हा 5 KB ते 20 KB पर्यंतचाच असावा. त्याचं स्वरूप हे JPEGमध्ये असावे. रुंदी 160 पिक्सल असावी. उंची 200 ते 212 पिक्सल दरम्यान पडली पाहिजे. त्यामध्ये आपल्याला ओळखीचा पुरावा लागेल. खालीलपैकी कोणतेही एक इथे ओळखीचा पुरावा आपण दाखवू शकतो. पॅन कार्ड झालं, मतदान कार्ड झालं, ओळखपत्र झालं, passport, Aadhaar card, driving licence, सरकारी ID कोणती असेल तर ती पण यामध्ये चालेल. याचा फॉर्मॅटसुद्धा JPEG किंवा PDF या फाईलमध्ये असावा.
त्याची साईज 75 KB ते 256 KBच्या दरम्यान असावी. आता आपल्याला आवश्यक कागदपत्रे बघायची आहेत. त्यामध्ये आधार कार्ड, पासपोर्ट, छायाचित्र अशी आपल्याला दोन लागतील. महाराष्ट्र राज्याचे निवासी प्रमाणपत्र, आदिवास प्रमाणपत्र ज्याला आपण म्हणतो, बँक खात्याचे तपशील, बँकेचे नाव, शाखेचे नाव, पत्ता हे सर्व त्यामध्ये लागेल. जिल्हा समाज कल्याण कार्यालयास आवश्यक केलेले इतर कोणतेही दस्तावेज हे आपल्याला भरता येईल. वैद्यकीय प्रमाणपत्र किंवा अक्षमता रोगाचे प्रमाणपत्र, वयाचा पुरावा, कुटुंबाचे उत्पन्न प्रमाणपत्र, BPL card ज्याला आपण म्हणतो, अपंगत्व असले तर अपंगत्व प्रमाणपत्र त्यामध्ये आपल्याला लागेल. ट्रान्सजेंडर प्रमाणपत्र, विवाह प्रमाणपत्र आणि मृत्यूचेही प्रमाणपत्र जर कोणी विधवा महिला असेल तर. तर मित्रांनो, अशा प्रकारे आपल्याला हा फॉर्म भरायचा आहे आणि सबमिट करायचा आहे की जेणेकरून तुम्हाला 900 रुपये हा महिना शेवटपर्यंत चालू होईल. मित्रांनो, अशा प्रकारची ही योजना आहे ज्यामध्ये आपल्याला वारंवार विचारले जाणारे काही प्रश्न आहेत, ते आपण बघूया. कुटुंबात एकच लाभार्थी असल्यास आर्थिक सहाय्य कमाल किती रक्कम असावी? जर तुमच्या कुटुंबामध्ये एक माणूस असेल, एकांचंच हे असेल तर त्याला 600 रुपये प्रति महिना हा चालू होणार आहे. आणि कुटुंबामध्ये जर एकापेक्षा जास्त व्यक्ती असली तर त्याला 900 रुपये हा महिना चालू होणार आहे. दारिद्र्य रेषेखालील कुटुंब या योजनेसाठी अर्ज करू शकतात का? तर होय मित्रांनो, या योजनेसाठी पात्र होण्यासाठी कुटुंब दारिद्र्य रेषेखालील BPL कार्डवाले असावेत. ज्या महिला स्त्रिया घटस्फोटित नाहीत पण घटस्फोटाच्या प्रक्रियेमध्ये आहेत त्यांना देखील अर्ज करता येईल का? तर होय, ज्या स्त्रिया घटस्फोटित नाहीत परंतु घटस्फोटाच्या प्रक्रियेत आहेत त्यांनासुद्धा या योजनेचा लाभ घेतला जाईल. तर मित्रांनो, अशा प्रकारची ही योजना आहे. याचा लाभ तुम्ही पण घेऊ शकता आणि तुमच्या ओळखीच्या मित्रमैत्रिणींना पण याबद्दल माहिती देऊ शकता.